गेल्या 2 दिवसांपासून विदर्भात अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला आहे. गारपीट आणि वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाने शेतकऱ्यांच्या शेतातील पीक उद्ध्वस्त झाले आहे. विदर्भात तापमानाचा पारा वाढत असतानाच अवकाळीचे नवे संकट पुन्हा येऊन उभे ठाकले आहे. तापमानाने विदर्भात जवळजवळ 40 गाठली असतानाच अवकाळीचा तडाखा सुरू झाला आहे. चंद्रपूर जिल्ह्यात आज मंगळवारी दुपारच्या सुमारास वादळी वाऱ्यासह झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यात वृक्षाची पडझड झाली, तर अनेक ठिकाणी गारपीटही झाली आहे. सोमवारी ग्रामीण परिसरात मोठ्या प्रमाणात गारपीट झाली. सायंकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह झालेला पाऊस आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. आज मंगळवारी चंद्रपूर जिल्ह्यात दुपारच्या सुमारास अचानक वातावरणात बदल होऊन मेघगर्जनेसह अवकाळी पावसाने हजेरी लावली. यात वादळी वारा व पावसाने झोडपले, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. जिल्ह्यात जवळपास अर्धा तास पावसाचा दणादण सरी कोसळल्या. यामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. शेतकऱ्यांच्या मिरची, ज्वारी, मूग, भुईमूग व या पिकाचे नुकसान होण्याची भीती शेतकऱ्यांकडून व्यक्त केल्या जात असून शासनाच्या कृषी विभागाने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे.